श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, तुम्ही नेहमी तुमच्या अडचणींनी, तुमच्या वाईट वेळेने स्वतःला खूप तुम्ही कमनशिबी मानत असता. स्वतःच्या जन्माला, स्वतःच्या नशिबाला नेहमी दोष देत राहता. तुमच्या परमेश्वरावरही तुम्ही राग धरता की का तुमच्या आयुष्यात एवढे दुःख, एवढी संकटे आणलेली आहेत, असे वाईट जीवन का आम्हाला तुम्ही दिले म्हणून परमेश्वराकडे तुम्ही नेहमी तक्रार करत असता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा बाळांनो, जी व्यक्ती खूप दुःखी आहे, ज्या व्यक्तींच्या आयुष्यात खूप संकटे आहेत, त्यांच्यावर आमचा कृपा आशीर्वाद हा नेहमी असतो. तीच व्यक्ती आमच्यामध्ये सामावू शकते हे लक्षात ठेवा. ज्या व्यक्तीची सर्व स्वप्ने ही लगेचच पूर्ण होत असतात, ज्या व्यक्तीच्या आयुष्यात सर्व सुखसुविधा आधीपासूनच आहेत, अशा व्यक्तींना भगवंत प्राप्ती ही कधीच होत नसते. त्यांचा जन्म हा व्यर्थ असतो. पण ज्या व्यक्तीला तिच्या जीवनात खूप संघर्ष करावा लागत असतो, परिस्थितीच्या आगीमध्ये जळावे लागत असते, त्याचे चटके सहन करावे लागत असते, अशाच व्यक्ती या खऱ्या नशीबवान असतात. कारण एखादी गोष्ट न मिळाल्यामुळे त्या गोष्टीची किंमत, त्याचे महत्त्व काय आहे हे अशा व्यक्तींना खूप चांगल्या पद्धतीने समजलेले असते. ज्या व्यक्तीचे जीवन कोणत्या तरी गोष्टीने अपूर्ण असते तेव्हा तुम्ही समजून जावा की त्या व्यक्तीचा स्वीकार आम्ही केलेला आहे, त्याचा हात आम्ही धरलेला आहे.
ज्याला त्याच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट मिळण्यासाठी खूप परिश्रम सहन करावे लागलेले आहेत, खूप गोष्टी सहन कराव्या लागतात, त्याला एक दिवस त्या गोष्टी मिळतात ज्या गोष्टी कितीही तपसाधना केलेल्या लोकांना देखील मिळत नसतात, ते त्या व्यक्तीला मिळते. ज्या व्यक्तीला आयते बिना कष्टाचे सर्व काही मिळालेले असते अशा व्यक्ती या दुर्दैवी असतात. पण जी व्यक्ती स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या हिमतीवर स्वतःचे साम्राज्य, स्वतःचे एक चांगले मोठे नाव कमावते, तीच व्यक्ती खूप भाग्यवान असते. आणि अशा व्यक्तींचा आमच्यामध्ये सामावण्याचा अधिकार असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप दुःख तुम्हाला मिळालेले आहे, म्हणून स्वतःच्या नशिबाला कधीच दोष देऊ नका. तुमच्या या दुःखामुळेच तुम्ही आमच्याशी जोडले गेलेला आहात. तुम्हाला आमच्यामध्ये सामावण्याचा अधिकार मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे दुःख मिळाले म्हणून रडू नका. परिस्थितीचा आनंदाने, धिटाने सामना करा. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. एक दिवस तुम्हाला ते मिळणार ज्याची तुम्ही कल्पना देखील केलेली नाही. फक्त तुमचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. नेहमी पूर्ण विश्वासाने आणि आनंदाने जे तुम्हाला मिळालेले आहे त्यात समाधान मानून आनंदाने जीवनाची लढाई तुम्ही लढत राहा. तुमचा विजय हा निश्चितच होणार. काळजी करू नका. तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असतो. सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, सर्व नाती या खोट्या असतात, फक्त कामापुरत्या असतात. तुम्ही आज ज्यांच्या कामाचे आहात, तुमच्याकडून त्यांचा आज फायदा होत आहे, म्हणूनच सर्वजण तुम्हाला विचारतात, तुमचे गोडवे गातात. पण ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या कामाचे राहत नाही तेव्हा आजपर्यंत तुम्ही त्यांच्यासाठी केलेल्या सर्व चांगल्या गोष्टी त्या विसरून जातात.
आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या फायद्याचे असता तेव्हा तुमच्या प्रत्येक शब्दाला ते मान देतात आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या कामाचे राहत नाही त्यावेळेस तुमच्या काळजीचा शब्द देखील त्यांना नकोसा वाटू लागतो. तुमची त्यांना अडचण वाटू लागते, तुम्ही त्यांना नकोसे वाटू लागता, हे लक्षात ठेवा. बाळांनो, हे जग स्वार्थाने भरलेले आहे. इथे कोणीच कोणाचे नाही. खरे नाते, सच्चे नाते हे फक्त तुमचे आणि तुमच्या देवाचेच असते, हे लक्षात ठेवा. तुमचा तुमच्या देवावर जर तुम्ही मनापासून विश्वास ठेवला तर तुमचा देव तुमच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देत नाही. तुमचे रक्षण तुमच्या प्रत्येक परिस्थितीत करत राहतो.
देवाचे आणि भक्ताचे नाते हे
सर्व नात्यांच्या पलीकडचे असे उच्च पातळीचे पवित्र असे नाते आहे. त्यामुळे तुम्हाला जर विश्वास ठेवायचा असेल, तुमच्या मनातील गोष्टी कोणाला सांगायच्या असतील, तुमच्या अपेक्षा, तुमची स्वप्ने जर कोणाला सांगायची असतील, तुमचा हट्ट जर कोणाकडून तुम्हाला पूर्ण करून घ्यायचा असेल तर तो म्हणजे तुमचा देव आहे, तुमचा परमेश्वर आहे, हे लक्षात ठेवा. कारण इथे कधीच तुम्हाला विश्वासघात मिळत नसतो, खोटी माया मिळत नसते, हे लक्षात ठेवा. कारण बाळा, आम्ही तुमचे मायबाप आहोत. तुम्ही आमच्याकडे हट्ट करणार नाही तर कोणाकडे करणार? आम्ही तुमचे मित्र देखील आहोत. जे तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगू शकत नाही ते तुमच्या जीवाभावाच्या मित्रांना सांगता. ते तुमचे जीवाभावाचे मित्र आम्ही आहोत. जिथे कोणताच खोटा दिखावा नसतो ना खोटी आश्वासने असतात. विश्वास तुटण्याची भीती देखील नसते. बाळा, तू तुझे सर्व आयुष्य हे आमच्या चरणांवर सोपवलेले आहेस. तू आम्हाला तुझे मायबाप मानलेले आहेस. आमच्यावर तुझा पूर्ण विश्वास आहे हे पाहून आम्ही खूप प्रसन्न आहोत. बाळा, तुझ्या जीवनाचे सारथी आता आम्ही झालेलो आहोत. आम्ही पाहून घेतो आता तुझ्या जीवनाच्या गाडीला कोणत्या दिशेला घेऊन जायचे आहे ते. तू काळजी करू नकोस. आम्ही तुला तेच देणार जे तुझ्यासाठी अगदी योग्य आहे, जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे.
आम्ही कधीच तुला अपमानाचे आयुष्य देणार नाही. तुला सन्मानाचे आयुष्य, खऱ्या प्रेमाने भरलेले, पूर्ण विश्वासाने भरलेले आयुष्य आम्ही तुला देणार. त्यामुळे तू निश्चिंत राहा. आता आम्ही तुझा हात पकडलेला आहे, काळजी करू नकोस. तुझ्यासोबत आमचे आशीर्वाद नेहमी आहेत. तू फक्त तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि तुझे कर्म मात्र नेहमी तू चांगले आणि प्रामाणिक करत राहा. तुझे सर्व चांगलेच होणार, तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.